हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर चला, ऑफिसचा टाईम झाले माझं जायचं, तर फटाफट आवरून घेते. बघा, स्वयंपाक वगैरे केला, तर बसले रेस्ट करत होते. खूप घाम आलं होतं मला स्वयंपाक करताना, घरामध्ये एवढी गरमी होती, तर त्याचे आवरून घेतलं स्वयंपाक वगैरे. हे बघा, माझी तयारी झालेली आहे, फ्रेश झाले, आवरले, मेकअप वगैरे केलं. तर असं माझं लुक आहे ऑफिसला जायसाठी. नॉर्मल असतं, म्हणजे थोडंसं लिपस्टिक, थोडंसं क्रीम वगैरे लावायचं, थोडं आयलाइनर, काजळ वगैरे लावून असा मेकअप करते. बघा, हा ड्रेस घातलेला आहे. वजन काही कमी होत नाही माझं, तरी मी कोशिश जारी है मेरी वजन कम करने का. <laughs> त्यासाठी वजन कमी करायचं चालू आहे, वजन काही कमी होत नाही, पण तरी मी वर्कआउट करते आणि थोडंसं शायनिंग मारते. तर मला आवडतं शायनिंग मारायला, असं थोडंसं मेकअप वगैरे करून शायनिंग मारायचं. आणि असं मी तयार झालेली आहे. तर कशी वाटली कमेंट करून सांगा मला. तर बघा, थोडंसं ठुमकत ठुमकत चालायचं, थोडंसं <laughs> थोडंसं इकडं तिकडं बघायचं, ठुमकत ठुमकत चालायचं. मला आवडतं असं. कसं स्वतःमध्ये स्वतः खुश राहिलेलं कधी पण चांगलं. स्वतःला असं जाड आहे, अशी आहे, तशी आहे मी समजत नाही. मी स्वतःला एकदम परफेक्ट समजते आणि मस्त वाटतं मला स्वतःला बघून. तर चला, आता तुम्हाला दाखवते काय काय बनवलेलं आहे मी डब्यासाठी. तर इथं लाईट बंद आहे, तर आता लाईट चालू करते मी. खूप अंधार पडतं लाईट बंद केल्यावर, आणि त्याच्यामध्ये नवीन आल्यामुळं मला काही इथं सुधरत नाही कोणतं बटन आहे काय. तर बघा, लाईट चालू केलं. आता मी नवीन घरात शिफ्ट झाले, तुम्हाला तर माहिती आहे. आता मी सगळं सेट केलेले सामान. आणि असं मी ज्वारीची भाकरी केली, मस्त ज्वारीची भाकरी केली, चपात्या केल्यात. मी जास्त करून ज्वारीची भाकर खाते आणि मुली, माझे मिस्टर चपाती खातात. तर अशी मी मस्त चवळीची भाजी केली आहे झणझणीत. तर कोणाकोणाला चवळीची भाजी आवडती ते कमेंट करून मला सांगा. आणि डब्यासाठी खूप छान वाटते अशी चवळीची भाजी. तर मी अशी चवळीची भाजी करते सुक्की मस्त. असं म्हणजे डब्बा कसा आपण घेतो ना, डब्यामध्ये कसं सांडतं वगैरे, तर मी असं मस्त सुकी वगैरे बनवून घेते. त्याबरोबर टमाटर खायसाठी किंवा काकडी वगैरे ते सगळं घेते, सज शेजवान चटणी घेते, जवसाची चटणी घेते डब्यासाठी. तर असं मी डब्बा टिफिन वगैरे बांधून घेतलेलं आहे. आणि अशी माझी आवरून तयारी वगैरे झाली. आणि कसं होतं माहिती आहे का, खूप गडबड होती सकाळची आवरावरी करायला, तरी लवकर उठून सगळं आवरायचं, ठेवायचं, स्वयंपाक करायचं, खूप गडबड असती. तरी पटापट आम्ही आवरतो, माझी मुलगी, मी, आणि सगळं आवरून घेतो. आता जायची तयारी चालली आहे. आता लाईटी वगैरे सगळं चेक करायचं, कुठं लाईट चालू आहे बंद आहे ते सगळं बंद करून घ्यायचं. हे बघा लाईट चालूच ठेवले. कधी कधी काय होतं घाई गडबडीमध्ये लाईट चालू राहतं तर कधी फॅन चालू राहतं, तर असं माझं होतं जमलिंग. तर तुमच्यासोबत पण असं होतं का, कमेंट करून मला सांगा. आणि आता मी लाईट वगैरे बंद केले, स्कार्फ तोंडाला बांधलं आणि आता लाईट बंद करून आपल्याला पळायचं आहे ऑफिससाठी. ते बघा बाहेर आले तर लॉक लावून घेते. काय होतं आपण गडबडीमध्ये लाईट कधी कधी तसेच राहतात, मग त्यामध्ये बिल पण भरपूर येतं, त्यामुळे सगळं चेक करावं लागतं. पाणी बंद आहे का, लाईट बंद आहे का जायच्या टायमाला, आणि व्यवस्थित आहे का सगळं. इथं मी सगळे कपडे वाळवले आहेत, अजून कपडे काढले नाहीत, धुतलेले कपडे तसेच आहेत. तर आता संध्याकाळी आल्यावर काढून घेणार आहे, कारण कपडे धुवून तसेच ठेवलेत. काल खूप पाऊस पडत होता, काल कपडे धुवून टाकले तर अजून सुकले नाही आहेत. आणि वॉशिंग मशीन माझी झाली आहे खराब, त्याच्यामुळे हाताने धुतलेत. आणि हातामध्ये धुतलं काय होतं, थोडंफार पाणी राहतंच. मशीनमध्ये कसं एकदम कोरडं निघून जातं, पण इथं निघत नाही. हाताने कसं पिळून जरी टाकलं ना तरी कपडे सुकत नाही. आणि काल एवढा पाऊस झाला होता, भरपूर पाऊस झाला काल, त्याच्यामुळे माझे सगळे कपडे वल्ले असेच राहिल्यात. हे बघा सगळे कपडे असेच टाकून ठेवलेत. आता म्हणलं ऑफिसवरून आलो ना कामावरून, तर मग सगळे कपडे घडी करून ठेवून टाकायचं. तर असं मी निघाले ऑफिससाठी. हे बघा हे रोड आहे पिंपरी चिंचवड आहे. पिंपरी चिंचवडमध्ये खूप छान वाटतं मला, कारण मी पहिल्यापासून पिंपरी चिंचवडमध्येच राहते. तर मला खरंच खूप भारी वाटते आणि पॉझिटिव्ह एनर्जी आल्यासारखं फील होती माझ्यामध्ये. तर.